अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तेरा मार्च दोन हजार पंचवीसला गुरुवारी होळी आहे. होळी हा सण फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरी केला जातो. हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक आहे, कारण हा सण हिरण्यकशिपूवर नरसिंह नरसिंहांच्या रूपात विष्णूंच्या विजयाचे स्मरण करतो. या दिवशी संपूर्ण भारतात होलिका दहन केले जाते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होलिका दहनाची कथा सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. पौराणिक आख्यायिकेनुसार दैत्यराज हिरण्यकशिपू स्वतःलाच देव समजत होते. त्यांचा पुत्र भक्त प्रल्हाद हे भगवान श्री विष्णूखेरीज अन्य कोणाचेही पूजन करत नसे. त्यामुळे हिरण्यकशिपू अत्यंत क्रोधित झाले आणि अखेर त्यांनी आपली बहीण होलिका हिला भक्त प्रल्हादांना आपल्या मांडीवर बसून अग्नीत बसण्याचा आदेश दिला. होलिकेला अग्नीमध्ये काहीच होणार नाही असा वर मिळालेला होता. मात्र भगवान श्री विष्णूंच्या कृपेने भक्त प्रल्हाद अग्नीतून वाचले व होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. तो दिवस फाल्गुन पौर्णिमेचा होता. या घटनेने या घटनेनंतर होलिका दहन करण्याची परंपरा पडली. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. होळीच्या दिवशी कोणते उपाय करून जीवनातील अडचणी दूर करता येतील हा व्हिडिओ बघायला विसरू नका. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.